नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका फूड व्लॉगमध्ये. आणि फूड व्लॉगमध्ये आज मी काय बनवणार आहे म्हणजे लिंबाचं लोणचं कसं बनवायचं दाखवणार आहे. आणि मी आता आहे मामाच्या गावी. मामाच्या गावी तर मामा आहे, मामा आहे न्याहारी करते <laughs> एकदम करकरीत साडी घालून. <laughs> तुम्हाला दाखवतो तिने आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करून झालं आहे आता. हे बघा, एक पिशवी तेल आहे, एक लिटर म्हणजे. आणि हे लिंब बघा, इडलिंबू आहे, इडलिंबू. हे बघा, हे उकडवलेले आहेत,
वाफवून बोल.
हां वाफवलेले, सॉरी <laughs> वाफवलेले. हे बघा, हे मी माझ्या गावावरून आणले आणि आईला बनवायला सांगितले आता. हे बघा, लिंबाचं, लिंबाचं बोलतोय, हां लिंबाचं कैरीचं आहे पण चालतं. मसाला आहे लोणच्याचं, लोणच्याचं तयार मसाला दोन पाकिट आणलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये राई आहे, अजून काय ना काय टाकत असेल आहे, हिंग वगैरे. हिंग टाकतात आहे, हिंग हिंग पण टाकतात मित्रांनो.
हम्म.
अजून अजून काय, मीठ, अजून
मी फोडणी राई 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 लसणीची
हा राई लसूण असं टाकतात.
फोडणी.
राई मिक्सरला वाटून करणार है ना,
हां होय.
है ना. हां हे बघा मित्रांनो, आता आई आई लिंबाच्या लोणच्यासाठी राई काढते.
ही भरपूरच टाकणार, कारण का ते पाणी मऊ आहे, मुरला पाहिजे त्याच्यात. त्याच्यात पाणी आहे ना लिंबामध्ये, हां म्हणून ही जास्त टाकायची.
हां
म्हणजे ते सुकी आहे ना, सुकी म्हणजे पाण्या पाणी खेचून घेणार त्याच्यामध्ये.
शंभर ग्रॅम एवढे वाटतं, शंभर ग्रॅम बोललो मी,
हम्म. शंभर ग्राम आहे, शंभर रुपये नाही राहिला, हे महाग नाही, हे महाग आहे.
मी रुपये थोडी बोललो, शंभर ग्रॅमच बोललो.
हे मसाला आहे ते फोडणार दोन आधी बघूया, एकच पाकीट फोडणार आहे आधी, कमी पडला तरच टाकणार, नाही तर राती भराल.
हे मसाला काय करणार तू? हम्म.
असं मेथी बघते जराशी माझी
लिंब, मेथी, मेथी आहे का तेवढं?
आहे माझी होती रे असली मग आणणार बाबा आहे रे काय.
आणि नसली मग हे सर्व वाटणार तू?
हम्म. आहे माझी थोडी आहे घरी डाळी, पाच डाळी आणलेली.
तर आता मेथी पण घेतलेली आहे. आईचा बघा आंबा कसा आहे. <laughs>
आईचा बघा कसा आहे
तर मेथी घेतलेली आहे आणि दाजी घेते मिक्सर लावायला.
मित्रांनो, मेथी घेतली.
हा झाकण बरोबर नाही ना, म्हणून दाजी करतात. चल ह्याच्या हा घेऊ व तू
हा त्याच्यात होत आहे होत नाही होत आहे मग तर आण तसं तसंच होत.
एवढी राई टाकायची.
हम्म.
अरे ते ह्या आहे ना त्याच्यात बरोबर ह्या रसा पाहिजे व्हायचा, ते मिक्स व्हायचा नको त्याच्यात, पाणी मुरसा नको, पातळ होईल पुकळवणी.
काय
तेल टाकल्यावर अगोदर तेल लावायचा.
आता ही मेथी टाकायची.
हां मेथी होत त्याच्यात ते वाटून त्या कागदावर पावडर काढून ठेव, नाही तर होते ताटलीत. बघ आता ताटलीतले होतच नाही ती चौका.
अरे मला जमणार नाही ना, एका हातात मोबाईल आहे ना. समजी काय केलं मी?
झाकण दे.
ठीक आहे. मिक्सरमध्ये एवढं बरोबर वाटत नाही, हे बरोबर नाही. तर आता मी खलबत्त्यात करून बघतो. आणि हे राईचं हे करून ठेवलेलं आहे आणि हिंग घेतलेलं आहे बघा. हिंग हिंग ते एकच असतं ना, वेगवेगळे प्रकार नसतं ना हिंगाचं, एकच प्रकार असतो ना हिंदी हिंगाचा कंपनी.
हम्म.
हां, आता ह्याला मी हे करतो, बघूया कसं होतंय.
सांडले पाहिजे ना. कास्टर आपण असेल तुमचं टाकतो
तर मित्रांनो हे बघा, मेथीचं पावडर जरा झाले, म्हणजे मध्ये मध्ये असं कडक कडक आहे, पावडर पण झाले. आणि राईचं बघा कसं झालं आहे. मिक्सरपेक्षा ते चांगलंच झालं आहे बघा. मिक्सरचं तर वाटतच नव्हता, नुसतं तसं राहत होता.
त्याच्यात टाका तुम्ही.
हे तिरफळ कशासाठी घेतेस? लोणच्यासाठी?
हां नाही नाही, सर्व वस्तू वस्तू सर्व वस्तू टाकायसाठी.
हे बघ. अरे पण आता लोणच्यासाठी घेतेस काय?
हां
हे बघा तिरफळ, तुम्हाला माहिती असेल का मला माहीत नाही, पण हे तिरफळ आहे. हे मसाला बिसाल्यामध्ये यूज केला जातं सगळ्यामध्ये.
सग सगळ्यामध्ये.
मित्रांनो आईने तर लिंबू कापाय घेतलं आहे बघा, बहुतेक कापलं आईने, बिया काढते. वास मस्त येतो, मला आवडला वास लिंबूचा. आता मी पण कापतो सुरीनी, आईला जरा मदत होईल, पटकन होईल. आता आईने एकटंच कापलं असतं, मी जर नसतो तर. हाय.
हम्म. काय दाजी मदत करतात थोडं
<laughs>
खाया पुरते चवीला लगेच बुरकते.
चांगले आहेत का लिंबू?
लिंबू चांगले ताजेचे ताजे आहेत.
ताजे ताजे. काय काय कवळे पण आणलेत मी.
ते कोवळे आहेत ते तुरट लागतील.
हम्म.
जाऊ दे तुम्ही सोन्या चांगले मग घेऊन ये तयार तयार मोठे मोठे काढून.
हम्म.
हां, मे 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 महिन्यात पण असतात.
लोक मोठे मोठे पण आहेत तर मध्ये मध्ये. हा
मी जाईन ना घेऊन येईन काढून. जाणार आहे आत्ता बाई येईल तेव्हा.
ये ये आता जा.
आत्ता बाई येईल ना तेव्हा सांग, फोन कर.
हम्म.
मग आई म्हणा येणार आहे लिंबू न्यायला.
हम्म. हा सांगतो.
देऊ नको का ना
हा हे बघ आता मोजून फक्त दोनच राहिलेले आहेत आणि एवढे सर्व आम्ही काढले आहेत, बिया काढल्यात हे बघा. आणि मी सुरीने काढलं, आईने विळीने काढलं. तर बिया काढेल बघा आता कशी.
बोलवते आईला लोणचं बनवूस.
माणसांनो सर्वांनी ऐकला ऐकला ऐका, आईला बोलवा लोणचं बनवण्यासाठी, नाहीतर मग आईकडनं विकत घ्या.
हां
मला कॉन्टॅक्ट करा, मी आईकडनं करून घेतो.
बनव. हां हो हो.
<laughs> आई सर्व लोणचं बनवते आहे ना?
आंब्याचा मिरचीचा सगळा आत्ता काय बनवून झाला हा बाजारातल्या.
बनवलेस मिरचीचं कधी? कुठल्या मिरचीचं बनवतात का? ती हिरवी मिरची
हां, हिरवी पाहिजे, तिखट नाही जरा तिखट.
तिखटवाली का साधी?
साधी हिरवीवाली असतात ती बनवायची. तिखट आपल्याला पाहिजे तशी तिखट कसली बनव आवडेल तशी बनवायची.
हम्म. हां.
म्हणजे कशी आपल्याला तिखट नाही आवडत मग ती हिरवीवाली, आणि तिखट आवड आवडतात तर ती दुसरी काळीवाली, असं अशी बनवायची.
हम्म. हम्म. हम्म.
पहिला आवडेल तसं आपल्याला तिखट सहन होईल.
आता मी लिंबू आणलं म्हणून आईने बनवायला घेतलं, नाही तर घेतलं पण नसतं.
लिंबू तर का मी बा करणार बा करणारच होतो.
आता आईला परत देतो, परत ठेवणारच ना?
त्याच्यातच ठेवायचं.
आणि सगळं मसाला मिक्स करणार.
हां, याच्यात ठेव. याच्यात होणार आहे थोडाच.
तेव्हा तू
होत हे सगळं धुवायला पाहिजे.
एक भरणी भरल, एक भरणी ना, एक भरणी भरल ना आहे.
दोन करणार दुसरी आत्ताच भरून टाकणार, पुन्हा पुन्हा कोण काढेल.
मित्रांनो आईने आता लसूण ठेचले आणि असं काय करल, काय करणार ह्याच्यातच तेल टाकून, तेल कुठं आहे?
गरम करणार. ते टाकणार त्यातला.
राई पण, राईची पावडर केलंस ना पण.
ते दाखवायचं सांग तुला, ते फोडणी टाकायचं असतं, ती मिक्स करायची. ही फोडणी म्हणून टाकायची ती, ते मी त्या बरणीत टाकायचा, पण एके बरणीत नाही करायचं आहे ना ते तयार, तो दोन बरण्या करायच्या आहेत ना, म्हणून अगोदर टाकते मी, समजला.
हम्म. हां हां.
ते बरणी भरल्यानंतर टाकायचं असतं ते, म्हणजे त्याच्यात ते वरती टाकायचं असतं.
हम्म.
हां, तर मी आता आता हां आता तर दोन बरणीमध्ये मी वेस्ट करणार ना, दोन बरणे भरणार ना दोन्ही, म्हणून तर अगोदर करायचं आहे.
हे बघा हे तेल गरम करून ठेवलेलं आहे. हां म्हणजे एक आम्हाला आणि एक आईला असं करणार आहे.
हां, असं करणार.
हिंग काढते.
किती टाकतेस?
आता किती जरासा टाकणार फोडणी त्याच्यात टाकणार, घट्टच होणार.
घट्ट झाला तो.
दोन वर्ष झाली त्याला.
दोन वर्ष.
मग एक संपली बाटली आणि एक आता चांगला आहे रिमार्टमधला लक्ष्मी बघ.
चांगलं आहे काय? तारीख बघ, तारीख.
तारीख मरून देते ते आता सगळ्या तारखा तर खातायत काय. होय, टाकून द्यायच्या फेकून, मी नाही टाकण्यातले, तीच संपली तरी ते काय नाही होत त्यांना. होय, सगळा सांगशील तर आता फेकून एवढी बरणी भरलेली मी नेहमी वापरीत नाही म्हणून राहता, लोक जेवणात वापरतात म्हणून संपता काय. मग एक संपली ना डबी, दोन होत्या ना वैद्यन घेऊन दिला चांगल्या.
हां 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 हां.
हां, आता कडकड व्हायचं जरा आणि त्यात नेऊन ठेवायचं आणि ढवळायचा असं.
टोपातून घ्यायचा ना मग.
टोपात काय होय. करा कोणाचे करपवायचं आहे लसूण कडकडले बस
राई उडे वेड्याची
उडल राई म्हणजे बरोबर आहे, ते उडणार अंगावर फडाफड फडफड म्हणून लगेच सोडायचं. डोळे दुखत आहेत. पाण्यात टाकल्यावर लगेच उडल अंगावर. लसूण कडायची नको काय,
म्हणजे कळली ना.
करपवाय लसूण टाकायची नाही आहे, लसूण काढून टाकायची.
बघू शकता मित्रांनो, आईने कसं केलं. आई उडतंय सगळं राई. आई टाक टाक टाक, गोल फिरव. ये <laughs> आई आमची कुक आहे, फाय स्टार कुक आहे आमची आई, होय ना?
असं
हा ना?
आपल्या आपला वाईट बरा खायचा. मी फास्टर नाही म्हणत काही नाही, काही नाही.
<laughs> फास्टर नाही, फाय स्टार बोललो. फास्टर नाही बोललो, फाय स्टार बोललो.
हां, ते कसं तरी वासाला ना आलं ना असं आहे तसं करायचं.
हे बघा राई वगैरे असं कसं पडलंय बघा.
ते लसूण तिकडे निवडून काढायला लागणार त्याच्यातले, मरून राहू दे तशीच.
तर मित्रांनो आता आई मसाला फोडते लोणच्याचा. पहिले एकच पाकिट टाकतेस ना?
सगळ्यांनी जरा किती लागतात बघूया आधी.
हे बघ, हे आता सांगितलं तुम्हाला, तेल आणि राई टाकलं आणि हे मसाले करून ठेवले. हे काय आहे? हेत काय आहे?
ते ते हे थांब, ती थांब थांब चला.
मेथीचा
मग तेल आणलं आहे कुठं
तेल आणजा.
बघावला असला तो आता.
काय तिथं करतेस उलटं सुलटं?
अरे पण आणलाय कुठं मी?
हे बघ आता तेल पण आणलेलं आहे. आणि आता काय करणार सांग?
काय करतो तुझा बघ. आता तेल पहिला टाक लावणार मी
तेल ह्याच्यात टाकणार.
हां ह्याच्यात, आणि मग सगळा त्याला टाकणार.
हां.
सर्व हे भांड्यांचाच खटारा डोलं माझं कसं तर ढाकच झालं तर एकदम. तेल टाकतो आधी पहिला, तेल लावणार त्याला पोळा आणि तर पाण्यातच जाणार तो तेल, म्हणजे लिंबू आहे ना ते
हम्म.
पाण्याचाच ना, पाणी काढून टाकीत नाही, चव जाईल चांगली.
असे ते फोडाने तेल लावायचं
जरासं तेल टाकलेलं आहे म्हणजे मसाला लागण्यासाठी.
मसाला लागण्यासाठी, चिपकसा नको मसाला.
हां,
असं
इथं मी गावाला म्हणून तुम्हाला जास्त लाईट दिसणार नाही, अंतर अंतर व्हिडिओ दिसेल. पण आता काय करणार, आपण आता रेसिपी बनवतोय लिंबाची, तर तुम्हाला दाखवतोय. आता हिंग टाकते. हिंग किती चमच?
त्याच्यात हा आहे थोडासा टाकणार, खडा धरला त्याचा,
चमचा घुसतो का तरी तुझा?
खडक झाला आहे
हम्म.
त्याच्यात टाकलेला आहे सगळं. चव नाही लागत त्याच्यात टाकलेलं आहे तरी, डबल टाकावाच लागतं.
आई बिना चमचा डायरेक्ट टाकते, चमच बिमच काय सांगतच नाही. <laughs>
तर मग मग तसा काय नाही आमचा.
हिंगाचा वास पण भारी वाटतो.
तर मग मग आपल्याला कुठं आहे, आपल्याला पाहिजे तर टाकायचा, कमी टाकेल ते हे टाकलेलं तर नको बाबा,
हिंग कशापासून बनतं का? तुला नाही माहिती? तुला का नाही माहिती?
मला कोणी सांगितलं नाही
सांगितलं नाही तुला माहिती पाहिजे.
कशापासून बनतं ते.
तुला माहिती पाहिजे.
सगळाच टाकणार एकटं, सर्व टाकणार.
आता काय? आता मसाला लोणच्याचा.
आता सगळा मिक्सच करणार, घरगुती खायला असं सांगायचं.
हां, मी घरगुती खायला बनवते, असं काय विका विकायला ना मित्रांनो.
हां
आम्ही आमच्यासाठी म्हणजे घरगुती खाण्यासाठी बनवले. मी आता आणले तर आई बोलली चल बनवून टाकूया आता.
अच्छा, आमचा घरगुतीच आहे, आपण बनवून खातो.
आता हे मेथीची पावडर टाकली आहे, मी मगाशी बनवली ती. आणि आता हे काय तिर तिलफळ आणि हा इथं काय हळद टाकलेस, हळद आणि राईची पावडर.
तिरपळ. हां असे मम्मी सांगायचं करायला बघून ठेवायचं नाही होय.
हां,
त्यात काय अधिक करायचं आहे,
आता मीठ किती टाकणार?
मीठ जास्त टाकणार टिकायला बा, खार झाला तरी खार झाला तरी चालेल, मीठ जास्त
आता एक चमच टाकला, दोन,
खार झाला तरी चालेल.
तीन,
आंब्याच्यात पहिला टाकलेलं असतं मीठ, त्याच्यामुळे खार झाला तरी चालेल.
चार टाकले. चार आणि अजून जरासे छोटे छोटे दोन टाकले.
बस बस बस, खार झाला.
आता मिक्स.
आता बघते आधी मसाला किती लाल होत होता आणि आता परत हां आत्ता पाणी सुटणारच त्याला.
आता पाणी सुटेल ना अजून?
पाणी म्हणजे आता मीठ बीठ टाकल्या पाणी त्या ह्या ह्या दबवील ना आता पाणी.
हा मसाला पुरेल काय?
तिखट मसाला टाकणार मी आता.
हा मसाला पुरेल का अजून लागेल हा वाला?
लागणारच, कमी पडणार, एक पॉकेट कसा पडणार.
त्या बादशाह वाटते ना.
आता तर लालच सुटले.
तोंड तोंडाला तोंडाला पाणी सुटते मित्रांनो.
आता मला एक मला खायला देणार. हां
त्याच्यापेक्षा ना आंब्याचं ब म्हणजे असं बनवतात ना आंब्याचं, तेव्हा एक एक फोड खायला मजा येते ना, ती मजा कसलीच नाही.
हां हां
म्हणजे असं असं बनवून आता आता बनवून ठेवलं ना असं, तर आंब्याचं असं बनवून ठेवलं ना तसं खायला ते असं भारी वाटतं आहे ना आई? <laughs> आई तू खातेस काय?
हे नाही, मी आंब्याचं नाही ह्या खाते.
हे आम्हाला आवडतं म्हणून तर मी
पाणी सुटलं मित्रांनो तोंडाला.
<laughs> मसाला लागणार तो. टाक,
लोणचं म्हणजे काय बाई.
भारी खाऊन दे बाय भारी.
हम्म. आई अजून एक मसाला फोडते. आई काय बोलली, रसा काय?
त्या मसाल्यात ना रस्सा पाहिजे लोणच्याला, म्हणून ते जास्त टाकायचा, म्हणजे आपल्याला चपातीबरोबर खायला चांगला.
रसा पाहिजे. हा काय.
मी
हम्म.
सर्व टाकणार, दोन पाकीट टाकायला, तिखट पण होणार चांगला, तिखट पण होणार, आपल्याला आवडीने खायला पण होणार.
हम्म. अजून लिंब असली ना अजून मजा आली असती बनवायला.
हां,
मी कमी आणले मित्रांनो, मी पटापट घाई घाईमध्ये आलो ना इथे मामाकडे यायचं म्हणून, आणि आमची गाडी थांबलेली तिथे.
ते ते आता आता मम्मी आता मम्मी खाल्ला ना की मम्मी म्हणणार आता लिंबाचं लोणचं ऐकणार मी ती बनवल, ते मम्मी नेऊन नेऊन बनवणार.
काय म्हणणार? हां.
मग तुम्ही बोंबट घालणार, एवढा टाकला नाही ने, एवढा टाकला नाही ने जाय हाय, मग ते नाही भांडणार करणार. मी आईकडनं बनवून आणेन. मग आत्ता चांगला रस्सा, आता आता रसा चांगलाच झाला.
तोंडाला पाणी सुटतंय मित्रांनो. ते ह्याच्या जागी कैरी असते ना, मी आता खाल्लं असतं असं हात टाकून. <laughs> पण आता लिंबाचं कसं खाणार मित्रांनो? आईने असं बहु बहुतेक आता करून झालेलं आहे, फक्त काही तेल टाकायचं आहे. हे बघा तेल. आता फूड ब्लॉगसाठी मला काय काय करायला लागतं बघा. लोणचं, हे कडुलिंबाचं लोणचं बनवते मित्रांनो, पण हे जरा कडू कडू लागतं, पण ठीक आहे, लोणचं लोणचं असतं. तेल टाकल्यावर ते बरोबर होणार, त्याला हे स्वाद अजून येणार. हे काय तेल येत आहे,
मी काही नाही करणार, मला झेपतच नाही आता.
अगोदर तेल टाकणार.
जास्त चिकटल ना बरं.
आई ये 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 घार घार घार, आई असा आवाज कर, घार घार घार
कर कर कर
घर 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 बोल आई.
खा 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 लवकर घे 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 पटकन पटकन खाऊ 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 खा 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 पटकन सगळीकडे लागेल.
कर टाक त्याच्यामध्ये टाक.
खा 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 पटकन. लक्ष्मी बरं करा करता ह्याच मी करणार आहे, आंब्याचा करणारच नाही.
आंब्याचा एकदम भारी असतं आहे.
काय आंबट लागतं, सर्दी होते.
मला तर आंब्याचा जास्त आवडतो याच्यापेक्षा.
तू खाल्ला का तू पहिला?
कुठला तू दिलेलास तो खाल्लेला आंब्याचा ना?
पण कोण कोण खाल्ला?
खाल्ला, मीच खाल्ला.
खाल्ला कोणी? बाकीचे कोण नाही म्हणे काय?
कोण नाही, मी एकटाच खातो.
अनु म्हणे फक्त आधी खातो तेवढा, बाकी मम्मी नाही खाय, पप्पा नाही खाय.
हम्म. जर मी घेतला ना मग ते लोक घेणार माहिती आहे. तोपर्यंत त्यांना आठवत नाही काय असतं की नाही काय.
असं आहे. तिखट झाला म्हणतात, लई लई मसाला झाला.
तिकीट झालंय बोललो ना तुला.
हां
आईला मित्रांनो, आईला माझ्या भरोसा नाही. मी सांगितलं तिकीट झालं, मीठ पण बरोबर आहे, तरी पण दाजीने दिला आणि बोल बोल म्हणजे बोलायला लावला ना की कसं आहे. हसते का कशाला
मित्रांनो,
मित्रांनो?
कसं मित्र
तुझ्या बाहेरच्या डब्यात ठेव आता बरणीत.
हां टाकतो का तुला आधी करतो थोडासा तरी, एवढी मेहनत केला.
तुझ्या बरणीत टाक आता.
चहा पावडरची बरणी पाचशे.
चावाडे सोसायटी
चहा पावडर संपली, मामी दिली मोठी.
महाराष्ट्र चहा. तेल टाकला आता थोडासा. आता परत घर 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 फिरणार, घर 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 घर. <laughs> पूर्ण बरणी लावून घेते चिपकेल म्हणून.
मम्मी गेला व्हिडिओ है ना?
नाही गेला व्हिडिओ अजून. मला व्हिडिओ बनवायचा आहे पूर्ण, तरच तर टाकणार मी. टाकणार तेव्हा ते लोक बघणार.
कशा टाकायचं नाही कशाला?
टाकायचा तू.
ही बरणी आता भरली आणि ही माझी बरणी. आईपेक्षा जास्त मेहनत मी केलं म्हणून जास्त मला भेटलंय.
हे हे तू त्याच्यात भात जेवायचा आहेस आता.
हां कधी ह्याच्यात आत्ता काय पण.
हां, मसाला आहे तो आहे पण काय
<laughs> आईची बरणी फुल भरली आणि माझी बरणी पण आहे. आता एक फोड फक्त राहिले. हे बघा, एक फोड शेवटचं माझ्या बरणीत.
ह्याच्यात भात भात घालून खायचा.
काय पण भात करून खायचा.
हां, भात खायचा पुसून. दाजी काय करतात तसंच देतो ता ताट खायला दाजी.
हम्म. मित्रांनो बघितलं, अशीच गावठी पद्धत. <laughs>
खायला चा चांगला.
लाजायचं नाही. हां
हां, आपल्या इकडं काय भाजी नाही ते हे घ्यायचा, भाकरीबरोबर खायचा, कुठं दुकानात जायची गरज नाही.
हां हां हम्म.
समजला?
समजला.
हां, असं म्हणजे घरी असला ना घरगुती की आपला काय पैसे नसले तरी हे आपले वापर करता येतात.
हम्म.
हां, समजलं काय?
हम्म.
पण असतील पैसे तेव्हा हे करून ठेवायचा.
हम्म.
हां, समजलं काय?
मग काय काय मुलं बाहेरचं जास्त खातात, त्यांच्यासाठी काहीतरी बोल.
बाहेरचं खायचं नाही. हां, मुलाने हे घरात ठेवाय आणायचं, बनवायचं आणि सांगायचं आईला हे असं आम्हाला बनवून दे आणि आम्ही ह्याच्याबरोबर खाऊ.
हां आणि हां हां
हां, बाहेरचं खायचं नाही, ते बरोबर तेल नसतं.
<laughs> हां
आम्ही तेल व्यवस्थित चांगला तेल टाक वापरता. हां, आणखी चांगला खायला तोच बघतो, खोकला येत नाही, काय नाही, काय नाही, सर्दी होणार नाही, काय नाही.
हां.
हे त्या चांगला तेल वापरायचं.
लिंबाचं लोणचं चांगलं असतं मित्रांनो,
आणि लिंबाचं लोणचं पौष्टिक असतं.
पौष्टिक असतं. हे बघ आता तेल टाकते आहे,
हां, असं. हां, असं.
पूर्ण भरेपर्यंत तेल टाकणार.
असं.
टाक.
माझा व्हिडिओ आता मी लोणचेवाली म्हणून आता व्हिडिओ येणार माझा लोणचेवाली आई तिच्याकडे जाऊया म्हणजे खायला.
लोणचेवाली आई. तेल कमी पडते वाटतं, अजून पाहिजे ना?
तिला पाहिजे
कधी टाकणार मग?
तर आहे ना, तू घाबरू नको. त्यात माझ्याकडे तेलाची आहे, त्यातला गरम करणार, टाकणार परत.
तर मित्रांनो, आता पूर्ण रेसिपी झालेली आहे आमची लोणच्याची आणि सर्व आता प्रॉपर झालेलं आहे. तेल बिल सर्व करून झालेलं आहे. आणि आता फक्त काय मुंबईला घेऊन जायचं आणि खायचं आहे. चार पाच दिवस ठेवणार. मला तर हे नसतं, धीर नसतं, मी लगेच खाऊन टाकतो. लोणचं तर आवडतं आवडते आपलं आणि आपण खाणार. आता आपण व्हिडिओ एंड करू. आपला foodvlog इथेच एंड करतो. Tata, bye Bye.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great.